पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराच्या सार्वजनिक वाहतुकीत एक महत्त्वाचा आणि पर्यावरणपूरक बदल घडवण्याच्या दिशेनं पीएमपीएमएलनं पहिलं पाऊल टाकलंय. दोन्ही शहरात इलेक्ट्रिक डबल डेकर बसची प्रायोगिक तत्वावर चाचणी करण्यात आली असून आज चिंचवडगाव-हिंजवडी मार्गावर ही बस पहिल्यांदा धावणार आहे. आता पंचवीस ते तीस वर्षांनंतर पुणे शहरात आधुनिक आणि इलेक्ट्रिक डबल डेकर बस पुन्हा धावणार आहे. या बसचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील I T park परिसरात होणारी वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या वतीने आता डबल डेकर बसची चाचणी घेण्यात येते. पुण्यानंतर आता पिंपरी चिंचवड शहरात सुद्धा या डबल डेकर बसची चाचणी घेण्यात आली आहे आणि सध्या ही double decker bus Chinchwad bus डेपोमध्ये दाखल झाली आहे. चिंचवड पासून Wakad, Hinjawadi phase one, phase two, phase three आणि त्यानंतर रावेत परिसरामध्ये या बसची चाचणी घेण्यात येणार आहे. पिंपरी चिंचवड शहरातील अनेक जे उड्डाण पूल आहेत, अनेक रस्ते या ठिकाणाहून ही बस धावणार आहे आणि त्या ठिकाणचे जे रस्ते आहेत त्यावरून धावताना कुठल्या अडचणी येतात का आणि त्या अडचणींचा सामना कशा प्रकारे केला जाईल याची चाचपणी या बसद्वारे आज घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्रवाशांची सुद्धा मते या बस बाबत जाणून घेण्यात येणार आहे. सत्तर प्रवासी आसन क्षमता असलेली ही बस आहे आणि वरती अजून सतराशे एकशे चाळीस पेक्षा अधिक प्रवासी या बसमधून प्रवास करतील. पूर्णपणे ही एसी बस आहे, इलेक्ट्रिक बस असणार आहे, स्विच कंपनीची ही बस आहे आणि कशा प्रकारे या बसची चाचणी करण्यात येणार आहे जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत पीएमपीएमएल चे पदाधिकारी. सर, काय सांगाल एकंदरीत आज बसची चाचणी पिंपरी चिंचवड शहरात घेण्यात येते, कशा प्रकारे या बसचा रूट असणार आहे आणि या बसची वैशिष्ट्य काय आहेत?
पीएमपीएमएल चे अध्यक्ष माननीय अध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक माननीय पंकजजी देवरे साहेबांच्या संकल्पनेतून आपण ई बसचा पुढचा टप्पा गाठत आहोत. त्याच्यामध्ये डबल डेकर असलेली ही ई बस आहे. हिची आसन क्षमता नेहमीच्या बसपेक्षा जास्ती आहे. जवळजवळ साठ पासष्ट प्रवासी बसलेले आणि तीस प्रवासी उभे अशी ही बसची कॅपॅसिटी आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये शहराचा विस्तार मोठ्या प्रमाणात होत असताना तसेच I T नगरी जवळच असल्याच्या पार्श्वभूमीवरती आपल्याला जास्त प्रवासी वाहन क्षमतेची बस या शहरासाठी आपल्याला प्रवाशांची गरज आपण विचारात घेऊन प्रायोगिक तत्वावरती आपण ही चाचणी आज घेत आहोत. या चाचणीमध्ये आपण आता चिंचवडपासून ही सुरू आम्ही करत करत आहोत आणि साधारणपणे आम्ही वाकड हिंजवडी या भागामध्ये ही चाचणी होणार. याबाबत मग अहवाल झाल्यानंतर पुढील वरिष्ठ पातळीवरती याबाबत निर्णय होणार आहे.
अ, पूर्णपणे ही अ, बस जी आहे ती प्रवाशांच्या दृष्टीने सुरक्षित असल्याची माहिती सुद्धा प्रशासनाच्या वतीने देण्यात आली. सध्या ह्या बसची चाचणी करण्यात येते आणि ही चाचणी पूर्ण झाल्यानंतर याचा जो अ, अहवाल आहे तो शासनद्वारे मांडला जाईल. त्यानंतरच ही बस पूर्णपणे मगरपट्टा, हडपसर, चंदननगर आणि हिंजवडी I T परिसरामध्ये धावणार आहे. त्यामुळे एकूणच काय आता प्रवाशांच्या सेवेमध्ये ही बस पूर्णपणे कधी येणार हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pune.